रविवार असून घरी गमून नाही राहिलं च्या बहीण माय बिन तर कसं न कसंच लागून राहिलं. झोप तर झोपही नाही येऊन राहिली एवढ्या रविवार असून. असं वाटलं आराम करा तर कायच हा झोपही येऊन नाही राहिली. येऊ का चहा बहीण तर नाही तर तिकडून मित्र आहे कुठून थोडंसं तिकडं फिरून तर बरं तरी वाटून मला.
बाबू सागर काय करून राहिला? मी काय म्हणलं, मला थोडंसं नाही का ते बांगड्यावालीला सांगायचं होतं संध्याच्या लग्नाच्या वेळेस, तर थोडंसं चालणार आहे माझ्यासोबत. आ त्या बांगडेवालीला ऑर्डर देऊन येतो म्हटलं थोडंसं, आणि घरी सामान नाही आणायचं होतं, चालतं काय माझ्यासोबत? आज तर रविवार आहे रे.
हा बांगडेवाली ते इकडं जायचं आहे का? बरं बरं, पाणी ठेवलं काही? आंघोळ करतो म्हटलं, आंघोळ केल्यावर जाऊ मग नंतर. स्वयंपाक गिंपाक झाला का?
अरे कैचा झाला स्वयंपाक? स्वयंपाक उशिरा होते का रे आपल्याला? लवकर उठतो ना मी पाच वाजतापासून, सगळं होते. स्वयंपाक गिंपाक झालेला आहे, जेवायचं असेल तर जेव, आंघोळीले पाणी ठेवलं, जा आंघोळ करून घे लवकर, जायचं आहे मग नंतर.
बरं बरं ठीक आहे.
आई, अय आई, काय झालं बाई संध्या, काय म्हणून राहिली तू, काय झालं? अहो इकडे ना माझ्या सासूचा फोन आला, त्यासोबत बोलतो म्हणते माझी सासू. इकडे ना आई. हा आली आली आली. काय आला गड्या हिच्या सासूचा फोन, काय माहित का काय म्हणते काय नाही तर. बाबू चाल बरं, पाणी टाकतो मी तुला, पाणी टाकून देतो आणि तिच्या सासूसोबत बोलतो काय म्हणते तर. तुला कुठं जायचंच नाही आहे ना आज?
जात होतो मित्राकड, गमून नाही राहिला आई घरी, जात होतो मित्राकडं. पण आता तू म्हणतो तिकडं चाल तुझ्यासोबत, तर चाल मग. आता लग्नाची तयारी तर करावं लागणार आता, दिवसेंदिवस अं, येऊन राहिले ना जवळ.
अरे बाबू दिवस कसे जाते माहीतच पडत नाही बाबू. पाय बरं आता सव्वीस जानेवारी येऊन राहिली, या आले मग तिथून राहतेस किती दोन दिवस, एकोणतीस एकोणतीस तारखेचा आहे, दोन दिवसानं हे होते, दोन दिवस ते काय मजा लागते का रे? बाबू मी काय म्हणलं, ते राणीच्या मायचा की फोन आलता का मग तुले? आला होता फोन घे.
येते आई फोन गिन येते त्यावाल्या मामीजीचा, पण मी उचलतच नाही. काय उचलून काय बोलू? तेच मग रड करणार, तेच मग हे मला ठेवायचंच नाही आहे आई तिले. आता काय करू, मला राहायचंच नाही आहे. जाऊ दे तिकडं, तिले मोकळं करून टाकतो मी आणि सोडून देतो, जाऊ दे. तर पाठवला तिने नोटीस गिटीस पाठवला होते सर्व बरोबर. मी करतो आता, मला नाही राहायचं आहे तिच्यासोबत.
उचलू घेतलू नको फोन. हा त्यावाल्या तिच्यावाल्या मायचा लय शायनी आहे तिची माय, अजून तुला भडकाव भडकाव करन, असं नाही मान तसं नाही मान, असं नका करू जी तसं नका करू जी, अजून तुझे मन बैलवन. त्या बाईचं काय मग आली इथे पोरगी तिची वाली समजा, हा तुझी बायको अजून जशान तसं. बाबू ते नांदत नाही ना बाबू, तुले सांगतो मी, नांदाचं असतं तिले तर कायले असं केलं असतं रे, तिला सुधरली असती चांगली. आपल्या घरी काय कमी आहे रे बाबू, सर्व बरोबर आहे. तिच्या घरी तर काहीच नाही आहे लागेल. एखादी पोरगी असती चांगली, राहिली असती मस्त सगळ्याले मिसळून सगळ्यासोबत राहून. हा राहिली का ते? राहिले, राहू दे जाऊ दे, तिच्यावाला सोडून दे. चांगला राहत जा बरं तू, चांगला राहिले. ती पाहिलं तर बाराच वाजले राहते तुझ्या तोंडावर. चांगलं बोलत जाणार आहे, हसायचं चांगलं बोलायचं, कायले आपलं मन नाराज करून राहायचं. ते तिकडं चांगली आहे आणि तू कायले इकडं हे करतं तर.
ए, तसं नाही आई, आता तुला काय सांगू आई, तुला बोलू शकत नाही मी. मी सगळं काही तिचं मनावरून केलं. हा, माझ्या मनात होती ते म्हणून सगळं मनानं केलं, तिनं नाही केलं माझ्यावर मनानं. आता मला त्रास तर होणारच आहे. मी म्हटलं लेकरू झाल्यावर सुधरण, तर ते लेकराचंही तिनं हे करून टाकलं. काय करू, उतरून गेली आई ती मनातून मायावाल्या. मी ठेवणारच नाही आई, काही झालं तरी जाऊ दे.
तुले ठेवायचं नाही ना आता तिले, मग तू मन मोकळे गप्पा ना राय ना बाबू. मला बेकार वाटते रे तू हे असे बारा वाजून राहतं तोंडावर तर. ते संध्याही तशीच म्हणे, चांगलं नाही वाटत ना तुले दुःखी पाहून मले.
लागन ना आई सर्व गोष्टीले एका जमाना विसरून म्हणजे काय मी हे होय का? एका जमाना नाही बोलू शकत ना मी आई, एवढं मन लागन मले. मी बी मन लागायचा प्रयत्न करून राहिलो म्हणून तर फोन नाही उचलून राहिलो मी. हा, तर बोललो तर बोलण्या बोलण्यात अजून त्याच्या याच्या चाटीत चाललो जाऊ मी, म्हणून तर फोन नाही उचलत कोणाचे, त्या राणीचे नाही उचलत, तिच्या मायचे नाही उचलत.
बरं बरं जाऊ दे, तू कर बरं आंघोळ, चाल मी पाणी टाकून देतो तुले आणि तिच्या सासूसोबत बोलतो बापा, काय म्हणते तिची सासून काय नाही तर.
ते बोलून घे काय म्हणते काय नाही तर, आणि मग टाकतो पाणी.
अरे संध्याला टाकायला लावतो ना पाणी, तू आंघोळ करून घेते वरी, मी बोलतो काय म्हणते तर. काय खूप वेळ लागते का?
ठीक आहे.
अहो, आई ये ना वा, बोलून तर घे काय म्हणते तर, लावून देतो फोन, ये इकडं. पोरगी मोठी आहे बाई, दमच घेऊ देत नाही. अहो आली ना हो बाई, हो आली ना आली ना.
संध्याची आई काय करून राहिले जी? हॅलो.
हा माय काय नाही जी बाई, काम करून राहिली होती, काय करू. <laughs> भल्ला पुरसदीनं फोन केला बा तुम्ही. आ न संक्रांतीच्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, तुम्हाला बी संक्रांतीच्या शुभेच्छा जी. काही नाही जी, संध्या बोलत होती का नाही केवल सोबत, दोघे जण बोलून राहिले होते. आता किती काही मनाई केली बाई यायले तर हे काही ऐकणार नाही. नाही, लवकरात लवकर झालेलंच बरं यायचं लग्न.
तर आहेच म्हणा, नाही लवकरात लवकर झालेलंच निपटलेलं बरं आहे बाई. काय करता मग, भाऊची तब्येत गिब्येत कशी आहे, बरी आहे का?
हो हाय बरी, आपलं जसं आहे तसं. त्याचा वाद काय ते जाग्यावर येते का जी? फिरा लागते त्याले, व्यायाम करा लागते थोडासा, आटोक्यात राहते.
असं असं लक्ष देत जा जी भाऊकडे, थोडंसं मालिश वालिश करून द्यायची, तेल तर भल्लेच निघतेची आता मालिशचे.
निघतेची बाई, पण एकही लागत नाही. जाऊ द्या तिकडं, लय लावून पाहिलं, काय करता, आयुर्वेदिक केला, ह्यो आपला साधा दवाखाना केला, पण काही आराम नाही बाप्पा. बरं वहिनी, मी काय म्हणलं, आपले संध्याचे ब्लाऊज नाही का एखाद्याच्या हातानं नाही का पाठवून द्या ना, आपल्या तुमच्या पोराच्या हातानं गीतानं पाठवून द्या म्हटलं एखादी ब्लाऊज मापासाठी नाही का जी. आता ब्लाऊज शिवा लागन नाही का साडीवर, त्याच्यासाठी माप पाहिजे ना, वेळेवर कुठं पण साड्या पिको फॉल करा लागन, तर त्याच्यामुळे नाही का तिचंवालं ब्लाऊज पाठवून द्या थोडंसं.
आमाय बाई हो गड्या, ब्लाऊज राहिले पाठवायचे नाही? बरं बरं, आता आज अं, पाठवू का? सागर घरीच आहे, आज रविवार आहे का नाही, तर सागर अं, घरीच आहे, त्याला विचारतो मी काय म्हणते काय नाही तर, त्याची जायची इच्छा असेल तर देतो पाठवून तुमच्याजवळ.
आज पाठवता का? नाही चांगली गोष्ट आहे, पाठवा. आज तसे बी काजलले नाही का अं, पोरगा पाली येऊन राहिला, तर सागर असन तर बरं होईन, चांगलं आहे, त्याला लय समजते, तर ठीक आहे ना मग, पाठवा पाठवा.
काजल पोरगं पाहायला येऊन राहिलं.
आमाय हो जी, काऊन जी तुम्ही काऊन दचकल्या एवढ्या?
नाही नाही, त- तसं काही नाही जी बाई. मी काय म्हणत होती का बा, बोलू का नाही बोलू गड्या?
काऊन जी बाई, काय झालं? काय बोलून राहिल्या होत्या तुम्ही? बोला ना, काय झालं?
आ- आजी बाई, मी काय म्हणलं, काजल याच्यापेक्षा चांगला पोरगा भेटते ना. थोडंसं काय एवढ्या घाई करून राहिल्या पहिले तिचं असं झालं ना, थोडंसं थांबून विचार करा.
माय संध्याची आई काऊन अशी म्हणून राहिली गड्या? अशी काऊन म्हणून राहिली? थांबा विचार करा म्हणून. काऊन जी बाई, काय झालं? मला समजलं नाही बा तुमचं बोलणं, काय झालं?
नाही नाही, काही नाही, असंच जी, म्हणजे एवढं घाई नका करू बा, थोडा वेळ थांबा म्हटलं. चांगल्या घराण्यात पडते तुमची पोरगी.
काय का जी तुमच्या लक्षात एखादी पोरगा बाई असन तर सांग ना मले. आ नाही तर मग नाही दाखवत, त्या पोराले दाखवत चांगला जर तुमच्या ओळखीचा असन तर पायनीचा.
आता काय बोलू तुमच्यासोबत? आता तुम्हाला माझ्या घरची परिस्थिती तर माहीतच आहे. पोरानं मायावाला सोडचिठ्ठीचा नोटीस पाठवला जी. आ ते माया सुनेले आता त्याचं अं, थोडंफार सोडचिठ्ठीवरच आलं का तर ते सोडचिठ्ठी होणारच म्हणा, तो नांदवतच नाही म्हणते सागर. तर म्हणून म्हणलं बा मी, आता प्रोफेसर आहे, सर्व तुम्हाला माहीत आहे माझ्या पोराविषयी. तर काजल खूप आवडली जी म्हणली तुमची वाली, घरात सर्वालेच आवडली पोरगी. तर हे सोडचिठ्ठी झाली म्हणजे मग बा म्हटलं आपल्या इकडंच आपण नातं जोडू बा म्हणलं, असं म्हणत होती माय.
आमा हे काय बोलून राहिली बाई विनबाई? सोडचिठ्ठी होणार आहे म्हणते पोराची, आणि काहून होणार आहे हो बाप्पा सोडचिठ्ठी? आ आणि काजल आवडली म्हणते आणि सागरसाठी नाही. पोरगं गिरगं चांगलं आहे, बरं आहे पोरगं गिरगं, बो सगळं व्यवस्थित, घर दार सगळं व्यवस्थित चांगलं आहे, पण असं कसं गड्या?
हॅलो अं, हॅलो.
हा बोला बाई बोला. पण काजी मी काय बोलू मला समजूनच नाही राहिलं तुमच्यासोबत. आणि अचानक सोडचिठ्ठीवर कसं काय आलं जी आ हे तुमचं वालं सागरचं?
विचारू नका बाई, काही विचारू नका. सुना चांगल्या भेटल्या तर बरं, नाही तर काही खरं नाही जी बापा. आ खरं राहिले. आता ते पोट्ट ठेवतच नाही म्हणते, नोटीस पाठवला त्या पोट्ट्यानं तिले. आ तर आता कोर्टात केस टाकली आहे, तर आता होणार आहे त्याची सोडचिठ्ठी, ते मागणारच आहे तो सोडचिठ्ठी. तर म्हणून म्हणलं का तुमची पोरगी बा चांगली पडते, एवढ्या घाई कायले करता, दे जा मायास पोराले.
या बाईनं तर मला पेच्यातच टाकलं बाई, पेच्यात टाकाले. काय बोलावं ना काय नाही बोलावं काही समजूनच राहिलं नाही. बरं बाई पाहू ना आपण नंतर. आ सोडचिठ्ठी होऊ द्या, नंतर पाहू आपण काय करायचं. तर पहिले सोडचिठ्ठी होऊ दे ना बाई. आणि पाठवा बरं सागरले, मी बोलतो थोड्या वेळानं तुमच्यासोबत. घरी कामही आहे ना, पोरगी काजल आमचीवाली ते क्लास राहते ना तिचे, आता रविवारी घेऊन राहिली क्लास, तर त्याच्यामुळे ते तिकडं जाते, तर मला करा लागते मग घरचे काम, आल्यावर करू लागते ते.
बरं बरं बरं, ठेवा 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 ना, ठेवा, मला काम आहे जी, ठेवा ठेवा. ठेवला का हो माई या बाईनं? ठेवला वाटते. हॅलो हॅलो, बाबा तुम्ही बी आंघोळ करून घे ना, दादाची आंघोळ झाली, तुम्ही आंघोळ करून घ्या, नाश्ता बनवतो मग मी, नाश्ता करून घ्या. आई ना दादा कानी तिकडे बांगडेवालीकडे चालली.
करतो ना हो बाई, तुम्ही माय कोणासोबत बोलून राहिली हो एवढी? कोणासोबत बोलत आहे एवढी? हसू हसू कोणासोबत बोलून राहिली हो बाई?
बाबा आई काहून अशी करते जी, माझ्या सासूसोबत बोलून राहिली, तिले सगळ्याच गोष्टी सांगून दिल्या आईनं. सोडचिट्टी होणार आहे म्हणते दादाची, आणि त्या काजलले मी मागणार आहे असं तसं. कशी आहे जी आई, एवढं काय हे करते तर काय माहित का.
सासू जेवढे म्हणे अशी ते अं, का दिले मागतो सोडचिठी होणार आहे मग सागरची?
मग नाही तर काय बाबा, अक्कल नसल्यावानीच बोलून राहिली आई. आट साट म्हणते ना ते, तसं झालं तर मग मले त्रास झाला का दादा इकडं हे करन आणि इकडं त्या काजलले त्रास झाला का तिकडं मले त्रास, मले बोलणे, असं काय ले. आम्ही नाही करत मग अगर दादासाठी त्या काजलले मागन तर माझ्या नंदेले मी नाही करत, तुम्हाला पहिलेच सांगतो मी.
नाही हो बाई, असं नाही होऊ देत मी, असं नाही होऊ देत. आता इले पन्नावा लागते बाई धरून. हा त्या पोट्ट्याच्या मनात हिनं भूत घालून दिलं सोडचिठ्ठीचं. हा आणि आता तुझ्यावाल्या अं, ह्या नात्यात आग लावून राहिली, ते आग लावली इले पन्नावा लागते बाई, जास्त डोकं चालून राहिली हिचवालं.
म्हणलं ना बाबा तर मायावर सोरटते, तिले आणतं काय घरात, मग काय करायचं, तिले आणतं काय घरात, ते पोरगी चांगली आहे काजल, जोडा मस्त होते असं होते. मग दा बाबा तुम्ही काय करा, काजललेच मागा आणि सागर दादाचं आणि काजलचं द्या लग्न लावून, मी नाही करत लग्न. ते एका घरात इकडलं तिकडं तिकडलं इकडं, पहिलेच माय पहिले असं झालं, मी नाही करत.
नाही बाई, असं होऊच देत नाही मी, होऊ देतो का रे? तिच्यावाले म्हातारा ऐकणार आहे का? ते काय माझ्यावाला बॉस आहे, तिच्या मनानं करणार आहे सर्व. थांब ना, ह्या पोट्ट्याला घरातून जाऊ दे. इले ना अशी झोडपत का नाही धरून, कसं राहते इकडली तिकडं तिकडली इकडं. आता पोरीची जिंदगी खराब करून राहिली राणीची. आता झाली साऱ्या दुनियेतून गलती होती.
राणीकडून भाग नाही घेत बाबा, त्या वहिनीकडून भाग नाही घेत, मला काही नाही करावं लागत त्या वहिनीचं, त्या वागल्या बी तशा दादासोबत, पण हिचं हे बरोबर नाही ना आईचं.
बाई जाऊ दे मा, गलती झाली असेल तिच्याकडून. आता तुझ्याकडून एखादी गलती झाली असती, आपल्या शेताकडून एखादी गलती झाली असती, तिनं जर सोडचिट्टीचं तिला बी असं झालं असतं तर आपल्याला बेकार वाटलंच असतं ना मा. मग असा नाही विचार करायचा बाई, मायसारखी नको बोलू बाई तू.
असं नाही बाबा, तशी गोष्ट नाही, पण ते राणी वहिनी वाघे नाही ना चांगली, वागली असती तर मी तिच्याकडून भाग घेतला असता ना, पण ते वागतही तर नव्हती. आ ह्याकडल्यासारखी राय, ह्याकडल्यासारखी बोले आणि राय नाही बरोबर. तिनं जर चांगलं केलं असतं तर आम्ही चांगलंच म्हणलं असतं ना.
संध्या पाचही बोटं सारखी नसते रे, पाचही बोटं सारखी असते का? आता आली असेल तिची चूक लक्षात तिची, आता यानं घेऊन आले पाहिजे. आता लग्न आहे समोर तुझं आलं, हा सून पाहिजे नाही का घरात, घेऊन यायला पाहिजे नाही का यानं? हे मायच्याच मागं पोळून राहिलो.
नाही हे बरोबर आहे तुमचं वालं, हो बरोबर गिरबर आहे तुमचं. नाही आणा लागते वहिनीले, नाही तर का नाही आई काय करन, माझ्या सासूचं मन भरून देईन, जसं दादाचं भरवलं तसं, आणि मग त्याची आशा लागून राहील आणि ते दुसरे पाहुणे पाहायचे त्या काजलसाठी तर ते पायनं बंद करून टाकत, सोडचिट्टीची वाट पाहिन मग ते असं काय ले.
तिची अक्कल ठिकाणावर आणतो ना बाई मी, अक्कल ठिकाणावर आणतो. थांब तू थांब थांब. येईल का पोरा पोराच्या याच्यावर ना जास्त उडून राहिली हे. हे पोट्ट्याला जाऊ दे घराच्या बाहेर. हे गेलं का इले असं झोडपतो का नाही धरून बाई मी आज. हिनं बाई डोकंच खराब केलं बाई. हे लय दिवसाचं मायाला आठ दिवस झाले डोकंच खराब करून राहिली, ऐकूनच नाही राहिली ते, निव्वळ ऐकून नाही राहिली. ते काय घराचा बॉस आहे खरं सारं ते तिच्याच मतानं तिच्याच मतानं.
बाबा मारू गिरू नका आईले, चांगलं समजावून सांगा, हे बरोबर नाही म्हणा, असं समजावून सांगा.
नाही बाई, चांगलं समजून सांगण्याची लायकीची नाही बाई ती वाली तुझी माय. तिले ना आता मी माय वाल्यानं लय दिवसाचा रागच आहे माय मनात. हे पोट्ट येते ना आडवं आडवं, त्याच्यामुळे विचार करावा लागते. ही हिला एकटी पाहतो ना असं कान टोका नाही धरून डबल अशी आगच नाही लावली पाहिजे. त्या पोट्ट्याचं मन हिनच खराब केलं त्या सुनेविषयी.
जाऊ द्या, चला बरं आंघोळ करून घ्या तुम्ही, आईले जात आहे तिकडं, चला.
बरं बरं करतो. तुझी माय काय करून राहिली, झालंच नाही का तिचं बोलणं?
झालं असं ना आता बोलणं झालं असं, चला आंघोळ करायला.